तो. बोला ना? ना बड़ बड़ थोड़ थोड़ या नावा या ना बर या किती वेळ लागेल सांग तुम्हाला कळलं नाही ना माग बोल फाटा मागे बोलवतो का मी हा हा नाही ना कळलं म्हणजे ना नाही कळला मी या बराडावर येतो आता काय काय नाही कळलं म्हणा नाही मी सांगितलं महाराज मध्ये पडायचं नाही अर्ज अर्ज बारा भांगडी बंद करा होतं ना मी नाही बंद करा कशाला फिरता तुम्ही बाबा महाराजाला घेऊन कशाला फिरता ते महाराज गाडी बसला त्या होता कशाला घेऊन तुम्ही आता हे कॅन्सल करा कोणता महाराज आणायचा तुम्हाला कशाला घेऊन फिरता तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा येऊन कशाला घेऊन फिरता तुम्ही का महाराजाला महाराज कसाला घेऊन तुम्ही म्हणजे फिरायचं नाही त्यांना नाही नाही काय जवळ सोयच नाही का महाराजाच्या जवळ सोयच नाही असं कसं हा मी सांगतो बाप्पा साहेब खुजे महाराज जवळ सोयचं नाही काय संबंध आहे महाराजांना तुमचा काय समझ भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये तर अहो तुम्ही असं कसं भांड लावून देता का म्हणा तुमच्या मी तुमच्या पाया कोड फाट्यावर मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं मी काय सांगितलं होतं त्या मॅटर मध्ये पडायचो नाही कसं पडे मॅटर मध्ये तिथं हानाम तिथं हानामार तुम्ही कोणत्या मॅट्राल मी काय दा मी काय सांगतो माहितीये का तुम्हाला मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही त्या मॅटर मध्ये बाप्पा सगळे घुगे पहिला महाराजांना काही केलं नाही पन्नास लाख रुपयाला वाट लावली पन्नास कोटीला मग ठीक आहे ना नावस्थान काही खेळ नाही ते महाराज बसवला तीन वर्ष झालं पहिले दोन महाराज काढून टाकले तिसरा महाराज आहे कशाला म्हणजे गरज आहे अनेक बंद करायचं नाहीत काय कोणतं बंद करत नाही बिलकुल मॅटर मध्ये पडायचं नाही नाही काय पडलो मला सांगा ना तुम्ही कशाला फिरता महाराजाला कशाला अर्थ ऑफिसला महाराज काढून महाराज ठेवायचा म्हणून कधी दिला आता का आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी त्याची काय रिशेट आहे का तुमच्या पाषी पाऊस सगळं माझं बरं येते म्हणजे कार्ड फुट माझ्या पाषी तुम्ही ऑफिस आले माझ्या तुम्हाला कोण अहो मी काय म्हणायलो सांगायला नास्ता कोण नाही मी हे दम द्यायला वर लागला तुम्ही दम दमा काय ना कस दमा कारण नाही नाही दम समजायचा कमून पण काही महाराजाच्या मध्ये तुला पडायचं नाही तुम्ही बाप्पा सगळं जोड माझ्या गावात मी पडतो आणि तुला काही ना तुला खेटायचंय का तुला तुला खेळायचंय काय तुला अरे तुला खेटायचं का तू खेळायला माझ्यासोबत तुझी बरडा वाढब तू हे खेटायला दहा वर्षापूर्वी राज बिखडतो त्यासोबत या थांबल का मला बोलला मग काय तुमचं माझं काय बघता बायडावर ये तू आठवडा दोन मिनिटात या बायड्यावर तुमचा